आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. केंद्र सरकारने देशातील कामगार क्षेत्रात मोठी सुधारणा करत चार नवीन कामगार संहिता अधिकृतपणे लागू केल्या आहेत. वेतन संहिता दोन हजार एकोणीस, औद्योगिक संबंध संहिता दोन हजार वीस, सामाजिक सुरक्षा संहिता दोन हजार वीस आणि व्यावसायिक सुरक्षा व आरोग्य संहिता दोन हजार वीस यांचा यात समावेश आहे. यामुळे एकोणीसशे तीस एकोणीसशे पन्नास पासून लागू असलेल्या जुन्या कामगार कायद्यांची जागा आधुनिक कायद्यांनी घेतली आहे. नवीन संहिता लागू झाल्यानंतरचे प्रमुख बदल. ग्रॅच्युएटीमध्ये मोठा बदल. आता कर्मचाऱ्यांना केवळ एका वर्षाच्या सेवेनंतर ग्रॅच्युएटीचा लाभ मिळणार आहे. यापूर्वी किमान पाच वर्षांची सेवा अनिवार्य होती. नियुक्तीपत्र अनिवार्य. प्रत्येक कामगाराला अपॉइंटमेंट लेटर देणे आता कायदेशीर बंधनकारक केले आहे. देशभर एक समान किमान वेतन. किमान वेतनाची राष्ट्रीय पातळीवर अंमलबजावणी केली जाणार असून कोणत्याही कामगाराचा पगार उदरनिर्वाहाच्या मर्यादेपेक्षा कमी राहणार नाही याची हमी दिली आहे. आरोग्य सुविधा. चाळीस वर्षांवरील कामगारांसाठी दरवर्षी मोफत हेल्थ चेकअप अनिवार्य. धोकादायक उद्योगांमध्ये काम करणाऱ्यांना शंभर टक्के आरोग्य सुरक्षा. ओव्हरटाईमच्या नियमात बदल. नवीन कायद्यानुसार ओव्हरटाईमसाठी दुप्पट वेतन देणे बंधनकारक राहील. वेतन वेळेवर देणेही कंपन्यांसाठी अनिवार्य केले आहे. महिला आणि ट्रान्सजेंडर कामगारांना नवे अधिकार. महिलांना आता रात्रीच्या शिफ्टमध्ये काम करण्याची परवानगी, मात्र सुरक्षा उपाय आणि संमती आवश्यक. महिला आणि ट्रान्सजेंडर कामगारांसाठी समान वेतनाची हमी देण्यात आली आहे. गिग आणि प्लॅटफॉर्म कामगारांना पहिल्यांदा मान्यता. स्विगी, झोमॅटो, ओला, उबेरसारख्या प्लॅटफॉर्मवरील कामगारांना आता पीएफ, विमा, पेन्शनसारखे लाभ मिळू शकणार आहेत. ॲग्रिगेटर्सना उलाढालीचा एक ते दोन टक्के रक्कम सामाजिक सुरक्षेसाठी देणे अनिवार्य करण्यात आले आहे. कंत्राटी आणि स्थलांतरित कामगारांना संरक्षण. कंत्राटी कर्मचाऱ्यांना आता कायमस्वरूपी कर्मचाऱ्यांसारख्या अनेक सुविधा मिळणार आहेत. स्थलांतरित आणि अनौपचारिक क्षेत्रातील कामगारांना सामाजिक सुरक्षा नेटवर्कमध्ये जोडले जाणार आहे. कंपन्यांसाठी प्रक्रियेत सुलभता. अनेक नोंदणी आणि अहवाल देण्याऐवजी एकच परवाना आणि एकच रिटर्न प्रणाली लागू होणार आहे. निरीक्षकसह सुविधावाहक मॉडेलद्वारे दंडाऐवजी मार्गदर्शनाला प्राधान्य. सरकारच्या म्हणण्यानुसार या सुधारणा रोजगारात पारदर्शकता वाढवणार असून आधुनिक अर्थव्यवस्थेला अनुरूप कामगार संरक्षणाची नवी चौकट तयार करणार आहेत.
बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.